विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत, तो म्हणजे मुलभूत क्रिया यावरील शाब्दिक उदाहरणे. शाब्दिक उदाहरण म्हटलं की आपण ती उदाहरणे वाचण्याचा कंटाळा करतो व आपण ती उदाहरणं सोडवतच नाही. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही आवडीने शाब्दिक उदाहरणे सोडवाल. एवढंच नाही तर शाब्दिक उदाहरण तुम्ही स्वतः तयार कराल आणि ती उदाहरणे सोडवण्याचा सराव कराल. चला तर मग अभ्यासूया काही शाब्दिक उदाहरणे. उदाहरण आहे, रामने 60,399 रुपयांची गाडी घेतली व 70,437 रुपयांचे फर्निचर घेतले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? हे उदाहरण जर आपण व्यवस्थित वाचले व त्याचे निरीक्षण केले तर आपल्याला असं लक्षात येतं की रामने दोन वस्तूंची खरेदी केलेली आहे आणि त्याने एकूण किती खर्च केलेला आहे हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच या उदाहरणामध्ये आपल्याला बेरीज क्रिया सांगितलेली आहे असं आपल्या लक्षात येतं. आता तुम्ही हे जे उदाहरण आहे बेरजेचं आहे हे तुम्हाला समजलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये ती बेरीज क्रिया पूर्ण करा आणि रामने एकूण किती खर्च केलेला आहे ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवा. आता तुम्हाला अशा प्रकारचं शाब्दिक उदाहरण तयार करायचं आहे. त्यासाठी तुम्ही फक्त एक करायचं आहे, या ठिकाणी 60,399 ऐवजी दुसरी रक्कम त्या ठिकाणी लिहायची आहे. तसेच 70,437 ऐवजी आपण वेगळी किंवा मनाने कोणतीही रक्कम या ठिकाणी लिहू शकतो. तसेच राम म्हणण्याऐवजी तुम्ही स्वतःचं नाव लिहा किंवा तुम्ही तुमच्या मित्राचं नाव लिहा. तसेच गाडी किंवा फर्निचरऐवजी तुम्ही इतर वस्तू खरेदी केल्या असंही त्या ठिकाणी लिहू शकता आणि तुम्ही तुमचं हे शाब्दिक उदाहरण तयार करू शकता. अशा प्रकारची 5 उदाहरणे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून पूर्ण करायची आहेत आणि ती सोडवायची आहेत. मला नक्की खात्री आहे की बेरजेचे शाब्दिक उदाहरण कसं करायचं हे तुम्हाला नक्कीच समजेल. आता आपण पुढील उदाहरण पाहूया. राधाकडे 25,430 रुपये होते, त्यापैकी तिने 11,877 रुपयांचे एक कपाट घेतले, तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? या उदाहरणाचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की राधाकडे किती रुपये शिल्लक राहिलेले आहेत हे आपल्याला काढायचं आहे.
यासाठी आपल्याला 25,430मधनं 11,877 रुपये वजा करावे लागतील. म्हणजेच या उदाहरणामध्ये वजाबाकीची क्रिया सांगितलेली आहे आणि आपल्याला ती शिल्लक राहिलेली रक्कम समजणार आहे. अशा प्रकारची तुम्ही 5 उदाहरणे तयार करा आणि वजाबाकीच्या शाब्दिक उदाहरणांचा सराव करा. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. एका शर्टची किंमत 597 रुपये आहे, तर अशा 275 शर्टची किंमत किती? या उदाहरणामध्ये एका शर्टची किंमत दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला 275 शर्टची किंमत काढायची आहे. जर एकावरून अनेकांची जर किंमत काढायची असेल तर यामध्ये गुणाकार क्रिया करतात ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या वहीमध्ये ह्या दोन संख्यांचा गुणाकार काढा आणि 275 शर्टची किंमत नक्कीच काढा. अशा प्रकारची 5 उदाहरणे तुम्ही तुमच्या वहीमध्ये तयार करा आणि ती सोडवा. आता आपण पुढील उदाहरण पाहूया. 12 टेबलांची किंमत 96,000 रुपये आहे, तर एका टेबलची किंमत किती? या उदाहरणांमध्ये आपल्याला अनेक टेबलची किंमत म्हणजे 12 टेबलची किंमत दिलेली आहे. यावरून आपल्याला फक्त एकाच टेबलची किंमत काढायची आहे. जर आपल्याला अनेकावरून एकाची किंमत जर काढायची असेल तर आपल्याला भागाकार क्रिया करावी लागते हे लक्षात ठेवा आणि हे उदाहरण तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवा. अशाच प्रकारची 5 उदाहरणे तुम्ही तयार करा आणि भागाकाराची शाब्दिक उदाहरणे सोडवण्याचा सराव करा. लक्षात ठेवा, जर उदाहरणामध्ये एकूण किती, मिळून किती असे जर शब्द आले असतील तर त्या ठिकाणी बेरीज क्रिया करावी. तसेच जर उदाहरणामध्ये शिल्लक किती, बाकी किती, पेक्षा कमी किंवा जास्त किती असे जर शब्द आले तर वजाबाकी क्रिया करावी. तसेच एका वस्तूची किंमत दिली असता त्यावरून अनेकांची किंमत काढायची असेल तर गुणाकार क्रिया करतात. जर उदाहरणामध्ये अनेकावरून एकाची किंमत काढायची असेल किंवा समान वाटणी जर करायची असेल तर भागाकार क्रिया करतात. अशा प्रकारे आपण मूलभूत क्रियांवरील शाब्दिक उदाहरणांचा अभ्यास केला. धन्यवाद.